नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत सरळ सेवा भरती आगामी जी वेगवेगळ्या पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. यामध्ये नगर परिषद असेल, 16 महानगरपालिकेच्या जाहिराती असतील किंवा कृषी विद्यापीठाच्या जाहिराती असतील, जिल्हा निवड समिती अंतर्गत जिल्हा परिषद भरती असेल, या संपूर्ण परीक्षेविषयी जो अपडेट आलेला आहे, GR प्रसिद्ध झालेला आहे. आगामी ज्या 2026च्या एक्झाम आहेत तर ह्या नेमक्या कोण घेणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत, म्हणजे नेमकं TCS company मार्फत होणार आहेत का IBPS company मार्फत, का दोन्ही कंपनी मार्फत न होता MPSC मार्फत दिलेल्या आहेत का, तर कधीपासून त्या होणार आहेत, कोणत्या महिन्यामध्ये जाहिरात आल्यानंतर ती एक्झाम MPSC कडे जाणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO academy मध्ये आरोग्य विभाग भरती जी 5000 मेगा भरती निघणार आहे वेगवेगळ्या पदाकरिता, त्याचे तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. जसं की ANM JNM असेल, pharmacist officer, lab technician, sanitary inspector आहे, MPW आहे, या सगळ्या पदाकरिता जाहिरात अपेक्षित आहे. तर ही बॅच आपण लाईव्ह ऑनलाईन स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये होणार आहेत, आपल्याला मिळणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही तुम्हाला नवीन बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे अकॅडमीचा, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता काय दिलेलं आहे बघा, MPSC मार्फत होणार सरळ सेवा भरती तर नेमकी कधी होणार आहेत बघा, मी तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या ठिकाणी सांगतोय. 2000 कशीची आहे बघा, ही शिष्टमंडळाची केरळ लोकसेवा आयोगाला भेट देण्यात आलेली आहे. म्हणजे केरळ राज्याचं जे त्यांचा लोकसेवा आयोग आहे तर ती भेट कशासाठी आहे, नेमकं आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाअंतर्गत गट क असेल, जेवढ्या काही आहे तांत्रिक अतांत्रिक पदाकरिता केरळ राज्यामध्ये पण त्या अगोदर एक्झाम कंडक्ट करण्यात येत आहेत. म्हणजे ग्रुप ए ग्रुप बी सोडून ग्रुप सीच्या पण त्या राज्यामधील तांत्रिक अतांत्रिक पदाच्या एक्झाम केरळ लोकसेवा आयोगामार्फत कंडक्ट केल्या जातात, अगदी पारदर्शक पद्धतीने आणि ऑफलाईन स्वरूपामध्ये. जसं की TCS IBPS online स्वरूपामध्ये घेते त्या स्वरूपामधले एक्झाम नाही आहेत. आणि एक विश्वास सगळ्या ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना MPSC वरती आहे, लोकसेवा आयोगावरती आहे. त्या कारणाने ह्यांचं शिष्टमंडळ केरळ लोकसेवा आयोगाला भेट देण्याकरिता गेलं होतं. नेमकी तिथली पद्धत कशी आहे परीक्षा घेण्याची, एवढी जी संख्या आहे 15-16 लाख सरळ सेवेअंतर्गत फॉर्म भरले जातात, जर मेगा भरती आली तर तेवढे मुलांचं अरेंजमेंट कशी करायची आहे त्या संदर्भात हे भेट देण्याकरिता त्या ठिकाणी गेलेले होते. तर यामध्ये म्हटलेलं आहे, सरळ सेवा भरतीमध्ये जे वारंवार गैरप्रकार उद्भवत आहेत, होत आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत, हे रोखण्याकरिता एकमेव पर्याय आहे त्यावरती तर त्या सर्व परीक्षा ह्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घ्या, अशा अनेक वर्षापासून जी प्रलंबित मागणी होती ती विद्यार्थी संघटनेची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मान्य केली होती. त्यानुसार आयोगाच्या शिष्टमंडळाने नुकतीच केरळ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना किंवा तेथील सदस्यांना भेट देऊन तिथलचा अभ्यास दौरा केलेला आहे. या अभ्यास दौऱ्यादरम्यान सकारात्मक चर्चा दोन्ही आयोगामध्ये झालेली असून भविष्यामध्ये केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती एमपीएससी मार्फत राज्यातील सर्व परीक्षा या केरळ लोकसेवा आयोगाच्या जसं घेतल्या तसं आपल्या लोकसेवा आयोगामार्फत पण घेतल्या जाणार आहेत. सरकारच्या विविध खात्यातील वर्ग 1 असेल किंवा वर्ग 2च्या ज्या वेगळ्या परीक्षा आहेत त्या पण एमपीएससी मार्फत घेतल्या जातात. परंतु ह्या तोतया उमेदवार असेल, गुणामध्ये फेरफार असेल, अशा प्रकारामुळे पोर्टल पण सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे जे टीईटी टेट एक्झाम होतात पवित्र पोर्टल महा IT तर्फे कंपन्यांना काही अगोदर एक काम देण्यात आलं होतं, त्यालाही विरोध झाला. एमपीएससी मार्फत परीक्षा घेण्याची आंदोलकांची किंवा विद्यार्थी संघटना किंवा जे विद्यार्थी अभ्यास करतात त्या सर्वांची अगदी मनापासून इच्छा होती की हे सर्व परीक्षा एमपीएससी मार्फत घेण्यात याव्या. तर याकरिता 2 नोव्हेंबर 2022 रोजी घेण्यात आला. या नियमात सुधारणा करण्यात आली, म्हणजे जो GR प्रसिद्ध झालेला आहे ती 2 नोव्हेंबर 2022 चा रोजीचा आहे. परंतु यामध्ये लिपिक टंकलेखक जे क्लर्क टायपिस्ट आहे हे पद वगळून इतर सर्व पदे एमपीएससी मार्फत आणण्याची केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती नियमित सुधारणा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यानंतरही राज्यामध्ये 75,000 TCS 75,000 पदांच्या भरतीसाठी TCS आणि IBPS कंपन्यांना टेंडर कंत्राट देण्यात आलं होतं. अनेक विभागांच्या परीक्षा दोन कंपन्यांकडून सुरू असून यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार पण आढळून आला होता. तर या संदर्भात जुलै 2024 कधीचा GR आहे आता 2 जुलै 2024 चा नवीन GR प्रसिद्ध करण्यात येऊन या फक्त भरतीमधनं वाहन चालक पद वगळण्यात आलंय. बाकी सगळे पदे ग्रुप सी चे, गट क चे, तांत्रिक अतांत्रिक पदे शासन निर्णयानुसार 31 डिसेंबर 2025 पर्यंतची पदभरतीची कार्यवाही ही फक्त TCS आणि IBPS company मार्फत करण्यात येणार आहे. म्हणजे जे काही जाहिराती आलेल्या आहेत त्या फक्त डिसेंबरच्या अगोदर, म्हणजे किती सांगितले 31 डिसेंबर 2025 पर्यंत जेवढ्या काही जाहिराती येतील त्या फक्त TCS आणि IBPS, आणि त्यानंतर 1 जानेवारी 2026 नंतर जेवढ्या काही परीक्षा होणार आहेत त्या सगळ्या MPSC मार्फत म्हणजे आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी म्हटले त्यानंतर MPSCच्या कक्षेत सर्व पदे आणून 1 जानेवारी 2026 पासून नवीन गट ब अराजपत्रित नवीन गट क संवर्गातील पदाची भरती एमपीएससी कडून होणार आहे. यानुसार एमपीएससी ने कार्यवाही सुरू केलेली आहे. कर्मचारी कमतरता असेल त्या ठिकाणी कर्मचारी भरले जात आहेत. केरळ लोकसेवा आयोगाच्या सर्व परीक्षा आणि केरळ लोकसेवा आयोगाकडील आयोगामार्फत घेतल्या जातात. यासोबतच एमपीएससीची जे सदस्य संख्या असेल किंवा मनुष्यबळ असेल, अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जात आहे, निवड केली जात आहे. ही बैठक सकारात्मक झालेली आहे. यामध्ये जो गोपनीय बाब आहे, गोपनीय अहवाल आहे, तो महाराष्ट्र शासनाला सादर करण्यात आलेला आहे. एक आपल्याकरिता एक सकारात्मक बाब आहे, आनंदाची बाब म्हणता येईल. कारण आपल्याला परीक्षा फक्त नुसत्या होऊन फायदा नाही, नुसत्या जाहिराती होऊन फायदा नाही, तर त्या सगळ्या पारदर्शक झाल्या पाहिजेत. आणि जे होतकरू तरुण आहेत, खरं त्यांची मेहनत आहे, जे खरं खूप कष्ट घेत आहेत, त्यांना या परीक्षेमध्ये संधी मिळायला पाहिजे, त्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे. जे पैसे भरून आहेत त्यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे. ओके, कुठेतरी शासनामध्ये पण हुशार तरुण तरुणी या ठिकाणी प्रशासनामध्ये यायला पाहिजेत. त्याकरिता या शासनाच्या GRचं आपण आपल्या OO academy तर्फे स्वागत करूया आणि विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. त्या संधीचाही तुम्हाला आता आपण फक्त अभ्यास करायचा आहे. शासन तुमची परीक्षा घेणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत, तर त्या पारदर्शकच होणार आहेत, याची एवढी खात्री आपण देऊया. एमपीएससीच्या सक्षमीकरणावरती भर देण्यात आहे. सध्या ज्या पदभरती चालू आहेत त्यामुळे लक्षात घेता सरळसेवा भरती करणे शक्य नसल्याचं अगोदर आयोगाने म्हटलं होतं, परंतु या ठिकाणी सक्षमीकरण करण्यावरती शासन आणि आयोग दोघंही भर देत आहेत. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येऊन यामध्ये जेवढे काही पदे रिक्त आहेत त्या ठिकाणी घेतले जात आहेत. ओके, तर त्यासोबतच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे वेगळ्या स्वच्छता निरीक्षक पद आहे, ग्रुप सीचं, ANM GNM च्या सगळ्यांच्या रेग्युलर बॅच आणि मेंटरशिप बॅच स्टार्ट झालेल्या आहेत. तांत्रिक विषयासहित आहेत. या बॅचेस तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. कारण तर येणारी जी पदभरती असणार आहे ती सगळी एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.